वाव, मस्त, क्या बात आहे. आज म्हणजे जरा जास्त जोरात आहे. आज आलोय पौड रोडला आयडियल कॉलनीमध्ये हर्ष फॅमिली रेस्टॉरंटमध्ये. Harsh family restaurant basically bar आहे, रेस्टॉरंट पण आहे आणि food, all types of foods, sea food, non-veg, veg, शिवाय स्टार्टर्स, सगळं इथे सगळं छान मिळतं. त्यामुळे खरं सांगायचं तर काय खायचं, काय ऑर्डर करायचं आणि किती खायचं हा मोठा प्रश्न असतो इथे. पण एनिवे, आज अं, मी मागवलं आहे पॉपलेट फिश आहे, अं, त्यानंतर व्हेज जिंजर असा एक प्रकार आहे स्टार्टरमध्ये आणि ही मेन कोर्समध्ये आहे चिकन खिचडी. आता आपण ही तीन पदार्थ मागवलेत, सर्व केले आहेत. Let's see, सुरुवात करूयात. फिश टेस्ट घेतो. हम्म वंडरफुल, वेगळं आहे. ग्रीन मसाल्यामध्ये ही फ्राय केलेलं आहे, पापलेट आहे, not सुरमई ऍक्च्युली. ग्रीन मसाल्यामध्ये त्यांनी फ्राय केलं, ग्रीन मसाल्याचं कोटिंग आहे वरती आणि एकदम फ्रेश आहे फिश, छान टेस्टी आहे. एक बाईट अजून घेतो. मस्त आहे. टेस्ट घेऊयात. व्हेज जिंजर आहे हे. व्हेज जिंजरचा बेस मशरूम आहे I believe, capsicum आहे, जिंजर फ्लेवर असावा त्याला. एक बाईट घेऊन बघू आपण.
हम्म छान आहे. It's neither fried nor baked, असं काहीतरी मधलंच कॉम्बिनेशन आहे. टेस्टी आहे पण सुरेख आहे आणि बेसिकली माइल्ड आहे, खूप स्ट्रॉंग नाही आहे. कुठल्याही एज ग्रुपचं मंडळी हे नक्की एन्जॉय करू शकतात. That's a wonderful thing. नक्की ट्राय करा. येस, सुरेख आहे. कॉकटेलही सुरेख आहे, पण मेन आपल्याला कॉकटेलपेक्षा महत्वाचं आहे चिकन खिचडी. चिकन खिचडी एक बाईट घेऊन बघतो. वंडरफुल. एक मिनिट, अजून एक. सुरेख डिश आहे चिकन खिचडी. ही डिश अतिशय सुरेख आहे, प्रत्येकाने ट्राय करावी अशी डिश आहे. काळा मसाला आहे आणि एकदम चव म्हणजे घरगुती आहे. खिचडीमध्ये चिकनचे छोटे छोटे पीसेस आहेत, बोनलेस, आणि आपण जशी खिचडी करतो तांदूळाची तशीच ही चिकनची खिचडी केलेली आहे. नक्की ट्राय करावा, नक्की मी रेकमेंड करेन. खरोखर सुरेख, सुंदर आहे. टेम्पटेशन असं नाव आहे याचं. इथे अनेक प्रकारची कॉकटेल्स, मॉकटेल्स दोन्ही मिळतात आणि उत्तम प्रतीचे आहेत. तुम्ही नक्की एन्जॉय करू शकाल. पुन्हा एकदा सिप घेतो. चला, जेवण तर छान झालंय, मस्त मनसोक्त जेवलोय. पोट भरलंय पण मन भरलं नाही. बट एनिवे, आता आपल्याबरोबर आपले मॅनेजर, हर्ष रेस्टॉरंटचे मॅनेजर बिकू खानेकर आहेत. हे गेले सव गेले सव्वीस वर्ष इथे आहेत. त्यामुळे इथल्या जेवढ्या काही आणि ज्या काही डेव्हलपमेंट्स आणि ज्या काही गोष्टी घडल्यात त्या सगळ्यांना माहिती आहेत. आता ते थोडक्यात हर्ष रेस्टॉरंट बद्दल आपल्याला माहिती देतील.
बर, हा का बर, का कशाबद्दल, फूडबद्दल सांगू?
बोला तुम्ही. हो, नक्की. फूड बोला, तुमचं क- कसं तुम्हाला वाटतं, इथे लोक कशी येतात?
सी फूड सी फूडमध्ये आपल्याकडे असं आहे की आपल्या ह्या कोथरूड एरियामध्ये कुठेही नाव विचारा फक्त हर्ष हॉटेलचं सी फूडमध्ये.
हो, सी फूड.
हा, तुम्हाला सुकट चटणीपासून तर बोंबील चटणीपासून भाकरी, वडे, आंबोली, फ- ए- व- एक हो, सर्व व्हरायटी आपल्याकडे आहे.
हो, बर, वंडरफुल. सगळी व्हरायटी तुमच्याकडे म्हणजे कोकण थोडक्यात.
हा हा सर्व कोकणामध्ये अं, कोकणामध्ये हे जोडलेलं आहे.
हो, म्हणजे यांच्याकडे थोडक्यात कोकणची स्पेशालिटी सगळी आपल्याला इथे मिळेल.
सर्व आहे. हो,
Over and above chicken mutton सुद्धा आहे.
सुद्धा चक चिकन मटन पासून तर फार सी फूड याच्यापर्यंत.
या मंडळींची आम्हाला ओळख करून द्या एकदा.
हा, हे आमचे कॅप्टन मध्ये अभिजित मेहता.
अभिजीत अभिजीत मेहता मेरा नाम है और मैं यहाँ पे सात साल से काम करता हूँ.
हाय, हेलो, ओके. और आप क्या करते हैं, देखते क्या काम?
मैं यहाँ पे कैप्टन का काम करता हूँ. ये सर्विस वगैरह जितना ऑर्डर लेना हो
जितना काम लेता है, सर्विस ओरिएंटेड आप सब देखते हैं.
सब देखता हूँ.
Thank you. आणि आता यांची ओळख काय आहे?
हे प्रमोद गावडे गेले वीस वर्ष आले.
ये वीस वर्ष तुम्ही आहात, ग्रेट, वंडरफुल. तुमची सर्व्हिस खरोखर सगळ्यांची सर्व्हिस उत्तम आहे. स्पेशली तुमचं मी बघितलं आता सर्व्हिस देताना छान वाटलं आम्हाला. आणि यांची ओळख?
हे आपले अं, धनंजय पवार.
धनंजय पवार. आपण काय बघता?
मी कॅप्टन आहे.
कॅप्टन आहे, ग्रेट. शेफ जर आले तर खरंच छान वाटेल आम्हाला, कारण त्याने सर्व्हिस म्हणजे आम्हाला खायला तर त्यांनीच घातलंय.
हा शेफ आहे. हा हो, शेफना बोललं. हो साहेब, फूड क्वालिटीमध्ये आमच्या शेफचं नाव तुम्हाला एक सांगतो, ते श- कोथरूड एरियामध्ये कुठेही नाव विचारलं तर क- विचारायचं हर्ष हॉटेलचे शेफ कुठले आहेत असे विचारतात.
आणि हो
हा, कारण आमची जी लोक जी आहेत ते कोकणातली सर्व.
बर, कुठे आहेत मग आपले शेफ आहेत कुठे?
जी व्हरायटी आहे. हा हो, हे पाणी बघा या.
अरे नमस्कार,
हे आमचे शेफ आहेत गेले वीस वर्ष, गोपाल
काय नाव आपलं?
गोपाळ गावडे.
गाव.
गोपाळ गोपाळ गावडे.
गावडे.
तुम्ही कुठले आहात?
आम्ही बॉन्ड्री सिंधुदुर्ग, कोल्हापूर सिंधुदुर्ग.
प्रॉपर तुम्ही कोकणातले आहात, कारण ते खाल्ल्यावर जाणवलं आम्हाला, कारण ही चव नॉर्मल नाहीये
हो हो
हो, बरोबर आहे.
कोकणातली.
आम्हाला आता तीस बत्तीस वर्ष आली याच्यावर.
इथे
इथे पंचवीस वर्ष आली.
पण टोटल तुम्ही या,
निसर्ग निसर्ग ओपनिंग पासून आम्ही तिथे हे. इथे इथे म्हणजे
अरे बापरे, मग तुम
हो
अं, पुण्यात पीस मध्ये निसर्गाने आम्ही स्टार्ट आहे.
हो,
प्रोफेशनल क्वालिटी कुठे केरळ खावा, महाराष्ट्र कुठलीही खावा.
बरोबर.
पण म्हणजे तुम्ही तीस बत्तीस वर्ष याच्यामध्ये आहात.
ह्या क्षेत्रामध्ये.
अप्रतिम. तुमचं सांगतो ना, फिश काय किंवा चिकन खिचडी, व्हेज स्टार्टर्स पण सुरेख आहेत तुमचे खरोखर. नक्की आम्ही परत येऊ. Thank you so much, thank you so much. Hello, अच्छा, आपका नाम?
नाम शुभ देवनाथ, हम कोलकाता से हूँ मैं. शुभ देवनाथ.
शुभ देवनाथ. हो हो हो, आप तो बहुत दूर से आए. कब से है आप यहाँ पे?
इधर तो दो साल से काम कर रहा हूँ.
दो साल से. कैसा लगता है आपको पुणे में?
पुणे बहुत अच्छा लगता है कि पुणे में पहले भी मैं रह चुका हूँ मैं, दो साल पुणे में ही था मैं.
अच्छा लगता है. अच्छा, और आप यहाँ पे क्या देखते हैं?
कैप्टन में हूँ मैं, सर्विस वो सब कुछ.
आप कैप्टन हैं यहाँ पे, सर्विस ओरिएंटेड जो भी है आप सब देखते हैं. चला, खाण्याचं काम झालं, मनसोक्त खाल्लंय, पोटभर खायला घातलं. Thank you, thank you so much. थोडंसं पिण्याचं काम राहिलंय, ते करूयात पूर्ण आणि निघूयात. पण निघायच्या आधी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याला विसरू नका, नाही का? Thank you so much. आपण भेटत राहूच, भेटतो आहोतच, भेटत राहूच नक्की पुढच्या वेळेस. Thank you, thank you.